तर मित्रांनो आज खरंच खूप अभिमान वाटतोय मित्रांनो, कारण का तर मित्रांनो काल हा जो आपला फोन आहे, हा फोन जो आपल्या स्वप्नात होता तो आज फोन सत्यात आणि आपल्या हातामध्ये आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे, आईवडिलांच्या आशीर्वादामुळे मित्रांनो आईच्या हातात फोन दिलेला आहे. आई कसं काय हा आईने आपल्या मिस्त्री लावले.
भारी आहे.
काय गटोड्यात काय आणले? लावा कानाला. <laughs> भाऊन कवी दिलाय बाय. मस्त पेड खाते. आको आको लाजते. पगो कसा आहे पेडा? गोड आहे ना. सगळे पेड खाते ते झोपत ना, आताच उठल्यात त्यामुळे जरा वाज पारोशे पारोशे वाटते ते मित्रांनो ही. तर आता पेड बिळ का ना बापू कस काय पेडा?
पेढे लागा एक नंबर पेढे.
खाव्याचं पेड आहे मित्रांनो. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजचा आपला ब्लॉग ना एकदम स्पेशल आणि काहीतरी खास ब्लॉग असणार आहे मित्रांनो. कारण का तर मित्रांनो आज आपण घ्यायला जाणार आहे फोन. आणि मित्रांनो फोन साधा सुद्धा नाही, एकदम चांगला फोन घेणार आहे मित्रांनो. हा पण फोन आपला काय चा असं वाईट नाही, चांगलाच आहे, तरी पण ह्याच्यापेक्षा चांगला फोन घ्यायला जाणार आहे. आणि त्या फोन घ्यायला आम्ही कोण कोण जाणार आहे, कसं जाणार आहे, किती जण येणार आहे, कसला फोन घेणार आहे, ती संपूर्ण माहिती आज तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये पाहायची. तर चला तर मग. तर मित्रांनो आज आपल्या या मेंढरांमध्ये नवीन मेंबर ॲड झालेला आहे. नवीन मेंबर म्हणजे हो का या ठिकाणी बसलाय गडी. मित्रांनो आज आपली ही मेंढी येली, रातची जेली कधी येली आम्हाला माहिती नाही, पण आज सकाळ सकाळ आम्ही पाहिलं तर तिला मस्तपैकी बालिंगा झालता. तर आपला नवीन मेंबर आज या मेंढरांमधला नवीन मेंबर तयार झाला. आपल्यासाठी सारखंच नवीन मेंबर येतात, पण मेंढरांमध्ये हा पहिला आज आज झालेला आहे. पगो ए पगो, काय झालं तुला? माचोळीत का आली तू? तिकडे खेळत होती ती. हा का त्यांनी मारलं का तुला? हा मग तू का आली सांग की. होय तुला खेळून द्याय ना का? होय मग सावलीला बसायचं सोडून इकडं कायला आले? हा आले पगडी. आपला मोती मोती मस्तपैकी ढेकळात पडलाय मित्रांनो. गडी आता हे लिंबाचं झाड मस्तपैकी आपल्या बेराडाच्या कडेला सावली गावली लिंबाच्या झाडाची. सगळी आपली सावलीला येऊन बसतात. आप्पा बसलाय का सावलीला? आप्पा सावलीला बसले ते. चांगली लिंबाची गार सावली या.
हा चांगली सावली आहे.
अक्को बाय अक्को. हम्म मित्रांनो फोन केला ना हिच्या कधीला ना करते. हम्म हम्म अक्को ही गँग आपली बघू. आरचे आरचे काय चाललंय तुमचं?
खेळ चाललाय.
कसलं कसला खेळ खेळताय मित्रांनो?
घसरगुंडी.
यांनी यांना कागद गावलाय काय?
नाही गप्पाय.
घरचं कागद आहे मित्रांनो. त्यांनी आता ह्याची कागदाची या बांधाव घसरगुंडीच तयार केली या. मस्तपैकी खेळतात या. हो का, असा उच बांध आहे मित्रांनो. मित्रांनो आता या गँगने आपले बघा आहे त्या परिस्थितीचा आनंद घेता आला पाहिजे. तर हे आपली घसरगुंडी मोठा बांध आहे जरा आणि त्याच्यावर कागद हातारलाय. कागद एकदम घसारखा झालाय, त्यामुळं आपली मस्तपैकी घसरगुंडी केली तयार. घसरगुंडी खेळते ते या ठिकाणी. एका एकाचा नंबर, एका एकाचा. पहिलं पहिलं कोण जाणार?
मी.
हा चला, आता युवराजने पहिला नंबर घेतलाय मित्रांनो. हो का, इकडे खाली येऊन पडते ते फार. लागत आहे का खाली?
नाही.
नाही लागत. चाललंय मस्तपैकी खेळायचं गाड्यांचं घसरगुंडी. काय आहे हे? काय केलंय तुम्ही?
घसरगुंडी.
बघू काय घसरगुंडी.
घसरगुंडी.
जांभळं बिंबळं खाल्ली का पोरांनो?
लय खाली.
कुठून आणता?
बरोबर.
वरून मित्रांनो, वरून जांभळं. आरचू तू खाल्ली का?
हा.
जांभळं बिंबळं खाल्ले तर गाड्यांनी मित्रांनो. आता सीझन चालू झालाय जांभळांचा. तर आता या असं आपलं ह्यांना काय काम नसतं, हे आपलं थोडंफार करायचं तर केलं तर केलं, काम नाही तर असं खेळच बा. लहानपणी मित्रांनो खेळायची लय आवड. आता यांना घसरगुंडी नाही तर त्यांनी कागदाचीच घसरगुंडी तयार केली मित्रांनो. मस्तपैकी ही घसरगुंडी खेळते ते. आणि त्यांच्यात एक जण अजून याड झाले, ते म्हणजे आपली अक्कूबाई. अक्कूबाई सुद्धा गेले घसरगुंडी खेळा यांना बघून.
बघ ना.
अक्कूबाई तर लय लाज होती. अक्का घसरगुंडी खेळायचा बाई, घसरगुंडी खेळायचा.
चल सोना.
आप्पांची लय लाडकी आहे ती, तिचं नाव सोनल आहे आणि आपली सगळी लाडाने अक्का अक्का म्हणतात तिला. ते असं बांधा बनवले घसरगुंडी बघू तर बघा आपली, तर अशी मजा घेतात सगळी. अक्को <laughs> अक्का असे सगळे आपलं लहानपणी आनंद घेतात. गँग बघा मित्रांनो, वा खेळून खेळून गाड्यांना भुका लागल्या, लगेच जेवण घेऊन आले. बघू काय काय आणलंय जेवाय त्यांनी. असं कालवण पातळ का ह्याचं कालवण आहे काय जणू, काय ह्याचं कालवण आहे? आमटी आहे मित्रांनो, आमटी.
जेवले जमती.
घेवड्याची आमटी आणि भाकरी घेऊन आल्या ते जेवायला. बा दोन दोन ताटं घेऊन आली ते या, एकात कालवण एकात भाकर. ही आपली कामाची पोर बरं का मित्रांनो, ही किती हुशार आहे बघा. ही आली न खायला बसली, पण तिने त्याचं ताट पहिलं आणून ठेवले यांच्या आधी आणि आपलं पाणी आणायला आली. म्हणली आता भूक जेवताना पाणी तर लागणार, मग ते आपलं पहिलं पाण्याचं कॅन्ड आणायला गेली. अक्कोला नाही जेवायचं? अक्का तुला जेवायचं नाही होय बाई? नको होय.
उलटी पालटी
चल सोने.
<laughs>
उलटी पालटी नाही पोटा उडी घेऊ.
जेवण चाललंय. बघू कशी आहे आमटी, चांगली आहे का?
चांगली.
गोड लागते का तिखट?
ते काय तिकडे नाही लागत.
<laughs>
मीठ घेतलं का तरी?
जेवण करते ते आता. त्यात आकोबाई बी बसली आता पंक्तीला. आकोला बी दिली भाकर आता. <laughs> खाते खाते मित्रांनो जेवण जेवते यांच्यात. युवराज कसं लागतंय?
चांगलं.
चांगलं लागतंय ना? आकू तिखट लागतंय काय आकूला? <laughs> आकूच चाललंय जेवण मित्रांनो. बघू तिखट आहे कालवण.
नाही.
आकूला आता स्पेशल ताट दिले या. आकू बी खाते आपले सगळं.
मीठ खा सोने.
तर मित्रांनो आम्ही आता बॅट बॉल खेळायला आलोय. काय खेळायला आलो आपण?
Bat ball.
तर हे आपली तीन गँग घेतात. तर तुम्ही काय करणार? बॉलिंग.
हा.
बॉल टाकणार मित्रांनो. फिल्डिंग कोण कोण करणार? बॉल आणाय कोण कोण जाणार?
मी मी हाय दोघ.
हा, आणि बॅटिंग करणार मित्रांनो मी. हो का, हे आपली बॅट, ही लाकूड म्हणजे आपली बॅट. आता आपल्याला एक बॉल गावलेला आहे मेंढराक, आणि आता ते बॉल गावल्यापासून आम्ही आपला असंच खेळतो. चांगला डांबरीचा रस्ता आहे त्यामुळं बॉल बी चांगला पडतो आणि मस्तपैकी आता आपल्याला बॅट बॉल खेळायचे मित्रांनो. तर आता गडी जेवण बिवून आले ते, आता व्हायचं बॅट बॉल खेळूया. तर मित्रांनो आता आम्ही आपली मेंढरं घेऊन आलोय चारायला. आपलं दादा आणि भाऊ गेलं तर जरा गावात, ते अजून काही आलेले नाही. त्याकरता आम्ही मग म्हणलं आता लय उशीर झालता, म्हणलं आपली मेंढरं तर सोडलीच पाहिजे चरायला. मग मेंढरं घेऊन आलो इकडं पातीच्या बोग्यावर. आता दादा आणि ती अजून काय आली नाही, येतील थोड्या वेळात. दादा आणि ती आली की मग जायचं आपल्याला. तर मित्रांनो आपली गँग आलेली आता, भाऊ आई आले, आता दादा बी गाडी घेऊन आलेत. आता जायचंय फायनली आपल्याला मोबाईल घेण्यासाठी. दादा आले ते आपलं, आई बी आले. ओय आई कुठं जायचे?
मोबाईल घ्यायला.
आई जरा व्हायचं नाराज झाली आपली, जरा मोठा फोन घ्यायचा आहे आपल्याला. सकाळी भाऊन ती नव्हती त्याकरता ही गँग आलती. मेंढरा गे कुठं जायचे आता?
गली.
का दमला काय? दादा बी आले ते. दादा कुठं जायचे?
आता सासवडला जायचे.
हं,
ते काय मेंढरा पैसे सोडली त्याला ना, आता सासवडला निघाली.
सासवडला जायचे मित्रांनो मोबाईल आणाय. तर मित्रांनो सकाळी आपली भाकर खाल्ली नव्हती आणि मेंढरा गेलतो. आता सकाळी शर्ट घातलेला बी जरा खराब झालता, तर आपल्या आईने हा धुतलेला शर्ट घातलाय आणि मेंढरा गेलतो. तर आत्ता मेंढराकडून आलो, जेवण बिवण केलं आणि आत्ता आम्ही आपली सगळ्यात पॉवरफुल गोष्ट, ही आपली सगळ्यात पॉवरफुल गोष्ट घेऊन चाललोय. आता त्याला घेऊन चाललोय मोबाईल घ्यायला. तर आता मोबाईल आणाय जाणार आहे आपलं दादा आणि मी.
मित्रांनो, आपलं दादा आणि मी जाणार आहे आणि ही आपली गाडी बघा, एक्केचाळीस झिरो तीन गाडीचा नंबर आहे आपल्या. आणि हे आपला बाबू फौजी असल्यामुळं आपल्या गाडीला सुद्धा हे फौजींचं चिन्ह मित्रांनो आपल्या गाडीला लावलेलं आहे. तर याच गाडीवरती जाणार आहे आम्ही. आपलं दादा आता पैसे ठेवते ते व्यवस्थित. मित्रांनो, आपण आता आलेलो आहे दुकानावरती. हे आपले गणाबापून ती येत होती जरा. गणाबापून किरबापू आले दादा. आता मोबाईल घ्यायचा आहे आपल्याला, दुकानामध्ये जाणार आहे मित्रांनो. हे आपली मित्रमंडळी सुद्धा आले. तर मित्रांनो, फायनली आपण फोन घेतलेला आहे. तर मित्रांनो, कोणता फोन आहे? तर आपला iphone आहे. iphone घेतला आहे मित्रांनो आज. आणि आपलं दादा आता ते फोन ओपन करते, ते आपल्याला दाखवतील कसला घेतलाय काय मित्रांनो. तर या ठिकाणी आपली सासवडमध्ये एक मोबाईल शॉप आहे, त्या ठिकाणावरती आपण खरेदी केला आहे फोन. आणि आज आपलं स्वप्न पूर्ण होते. तर आपलं गाणा बाप्पू, केर बाप्पू, दादा हे ओपन करते ते मोबाईलला.
काढा काढा. मागची बाजू दाखवा. मागची मागची. उड सही ना.
तर मित्रांनो, iphone आपला घेतलाय आज फायनली. पोरं आपल्याला घरी म्हणलेली पेढं घेऊन या, मोबाईल आणला तर पेढं घेऊन या. तर आपलं दादा आता इथं पेढं घेते ते. दादा गेले ते पेढे घ्यायला पोरांच्या इच्छे खातर. तर मित्रांनो, आता आपण ह्यांना ह्यांची इच्छा होती फोन घेतला तर पेढं आणायचं. अर्चू दिलाय आपल्या फोन. अर्चू दाखव आपल्याला. मित्रांनो, कसं काय दिसतंय हा फोन घेतलाय आपण. अर्चू चांगला आहे का? तर आता ह्यांची इच्छा होती पेढं आणायचं, तर पेढं सुद्धा आणले ते आपण. दादा का पेढं आणले ते. युवराज, तुझी इच्छा होती ना पेढ, झोपत न उठलाय गडी मित्रांनो आत्ताच. बाप्पू मग कसं काय?
बरं बरं. बापून बी घेतला ना मोबाईल.
हा, दोन फोन घेतले ते आपलं गाना बाप्पू. दादा पेढ दे की यांना.
बापू तू बोलती ना का म्हणा मी बी मोबाईल घेतलाय.
धर बापू मोबाईल दाख धर.
त्यांना बी घेतलं.
का आपली काकी बी आली आत्ताच.
धर युवराज.
अरे काढून दाखव की.
दादा पेढे देते ते. तर मित्रांनो, आपल्या बापूंना सुद्धा एक फोन आणलाय. तर हो का या ठिकाणी ठेवलाय दादा, ते दाखवा बर.
ठीक आहे.
गणा बाप्पू का त्या गणा बाप्पू काढ त्याचा कवर बिवर कसला कसला आहे ते दिसेल.
कवर काढायचं का?
गणा बाप्पू मेंढराला आहे का चराय?
आला वचारायला तर काय नाही बाबा, काय लय अवघड झाली बाबा.
नाही होय.
बो बोरावून बाप्पा आणलाय बाबा.
आणि पाणी बिणी आहे का?
पाणी हाय वैरीला पाणी.
असं दाखव.
तर हो का, ह्यो आपल्या गाणा बापूंनी त्यांनी बी एक मोबाईल घेतलाय आणि आपण बी का की दाखव कसा आहे,
मोबाईल घेतलाय बाबा.
ठीक आहे.
मागून दाखव असा.
माझ्या हाताला
हा का मित्रांनो, iphone घेतलाय आज आपण फायनली आपल्या स्वप्नातला फोन आज घेऊन आलोय आपण वाड्यावरती. त्याकरता पेड बीड आणल्या ते आपलं दादा देते ते पेड. अरे पेड कसं लागतात सांगा की राव.
गाणा धर
हा अरे तो कसा आहे पेडा
धर
चांगला चांगला
बघू?
मानाजी धर.
हा चांगला आहे का गोड आहे?
चांगला तुला
<laughs> बाय मस्त पेड खाते. आको आको लाज ते.
अगं नाही.
बघू कसा आहे पेडा?
गोड.
गोड आहे ना. सगळे पेड खाते ते झोपत ना, आताच उठल्यात त्यामुळे जरा वाज पारोशे पारोशे वाटते ते मित्रांनो ही. तर आता पेड बिड का ना बापू कसं काय पेडा?
ए पेढे लागा, एक नंबर पेढे दिला, लय भारी पेढे ती.
खाव्याचं पेड आहे मित्रांनो. मित्रांनो मेंढरापाशी आले आणि मेंढरा का आपली आई होती, दादा आणि मी दोघं बी गेलतो कारण का तो मोबाईल घ्यायचा होता आणि त्याकरता आई होती आज आपली मेंढरा क. तर आता मेंढरा बी आले ते पातीत आणि आपण मेंढरापाशी आल्या आल्या आपल्या आईला फोन देऊया. मित्रांनो आईच्या हातात फोन दिलेला आहे. आई कसं काय?
भारी आहे.
हा आईने आपल्या मिसरी लावले. काय गठोड्यात काय आणले
काय आणलंय? वांगी आणली ते.
मित्रांनो? मेंढरा का गेलते आई, आता वांगे बिंगे आणल्या ते. आणि आपल्या आईने धरलाय हातात काय धरलाय? iphone. काय आहे iphone?
iphone.
चांगला आहे का?
चांगला आहे.
पण लय महाग आहे.
हा.
<laughs> मित्रांनो चांगला आहे पण लय मागे. आणले आणले आईच्या हातात दिलाय. आपली सगळी गँग या ठिकाणी बसली आहे मित्रांनो. आपल्या आपण का पदारा आपा असा असा दाखवा, उलटा दाखवा, मागून दाखवा.
असं का?
<laughs> कंता फोन पकडलाय हातात आप्पा? iphone.
iphone पकडलाय, iphone पकडलाय ना, चांगला आहे.
कंता चांगला आहे का? <laughs> आपण कवी दिलाय मित्रांनो आपला फोन. आप्पा काय वाटतंय तुम्हाला?
नाही बिन बरं वाटतं या, बरं वाटतंय, चांगलं वाटतंय, चांगलं होणार, चांगलं.
हा चांगला आहे ना फोन? चांगलं होईल का फोननी आता? व्हिडिओ क्वालिटी येतील ना?
हा येणार येणार.
<laughs> येणार मित्रांनो. आपल्या आप्पांचा शब्द काय खोटा ठरत नाही बरं काय. ह्या सगळ्या आपल्या लक्ष्मीच्या जीवाव मित्रांनो, आपल्या मेंढरांच्या जीवाव हा फोन आलेला आहे मित्रांनो. मेंढरांच्या आणि आपली बी थोडीफार त्याच्यात मेहनत होती, त्याच्या जीवावर घेतलाय आपण iphone. आता आपल्या भाऊन कमी देऊ जरा, जरा लावा कानाला. <laughs> भाऊन कवी दिलाय. दाखवा आम्हाला, असं दाखवा कस काय, चांगला आहे का?
एक नंबर आहे,
कलर चांगला आहे का?
चांगला आहे चांगला आहे.
मित्रांनो iphone घेऊन आलोय आपण, भाऊंना तो दिला आपल्या.
तर मित्रांनो, आज खरंच खूप अभिमान वाटतोय मित्रांनो, कारण का तर मित्रांनो काल हा जो आपला फोन आहे, हा फोन जो आपल्या स्वप्नात होता तो आज फोन सत्यात आणि आपल्या हातामध्ये आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे, आईवडिलांच्या आशीर्वादामुळे आज आपले एक छोटंसं पूर्ण सत्यात उतरलेले आहे. म्हणजे हा फोन आपल्याला फायनली मिळालेला आहे मित्रांनो. खूप असं मेहनत केल्यानंतर भरपूर असं म्हणजे कष्टातून आपण हा फोन घेतलेला आहे मित्रांनो. तर आपला हा आहे iphone आणि iphone आज घेतला तो आपलं एक छोटंसं स्वप्न पूर्ण झालं. अजून भरपूर मोठं स्वप्न आहे मित्रांनो, पण ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही मला नक्कीच प्रयत्न म्हणजे सपोर्ट करत राहणार असे माझा पूर्ण विश्वास आहे. तर मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब बी नक्की करा. धन्यवाद.